चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण स्टेट बोर्ड इयत्ता तिसरी वर्ग तिसरा मराठी माध्यम गणित लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. आता गणित लेक्चर सिरीजमध्ये आज लेक्चर घेणार आहोत बघा आपण शतकाची ओळख. बघ आता या ठिकाणी तुम्हाला काही चित्रे दिलेली आहेत. या ठिकाणी या गोळ्या आहेत, बांगड्या आहेत, या ठिकाणी एक नंदू नावाचा मुलगा धावपटू आहे आणि या बास्केटमध्ये इथं संत्री आहेत. मग आता समोर काय सांगता येते की टोनी काय म्हणतोय तर या 100 गोळ्या आहेत. टोनी नावाच्या मुलीनं प्लेटमधील गोळ्या मोजल्या आणि किती आहेत म्हणते त्या 100 गोळ्या आहेत, 100 गोळ्या आहेत. परत परत काय सलमा नावाच्या मुलीनं ह्या बांगड्या मोजल्या, बांगड्या मोजल्या तर ती म्हणते मी या बांगड्या मोजल्या त्या 10 दशक आहेत. किती आहेत? 10 दशक. म्हणजे एकामध्ये किती बांगड्या आहेत तिथं? 10. जसे की 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. बघा एका रीलमध्ये इथं बांगड्या आहेत बघा 10, म्हणजे एकामध्ये 10 बांगड्या. ज्या कुठल्याही एका ठिकाणी 10 वस्तू एकत्रित येतात त्याला म्हणतो बघा आपण दशक, त्याला म्हणतो आपण दशक. हे प्रत्येकामध्ये 10 10 बांगड्या आहेत म्हणजे प्रत्येक एक दशक आहे. पण किती दशक आहेत तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दशक आहे. किती दशक आहे? 10 दशक आहे. मग परत समोर नंदू काय म्हणते तर मी एक शतक धावा काढल्या. या नंदूने पण धावा काढल्या, पण किती धावा काढल्या बघा, एक शतक धावा काढल्या. सोनू म्हणते मी एक शेकडा म्हणजे 100 संत्री आणली. किती संत्री आणली? 100 संत्री आणली. आता या चौघांनी पण काय केलं माहिती आहे का, तर ताई म्हणते तुमचे प्रत्येकाचे म्हणणे बरोबर आहे म्हणते, तुमचे प्रत्येकाचे म्हणणे बरोबर आहे आणि तीच संख्या तुम्ही प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकाराने सांगितली. म्हणजे चौघांनी सुद्धा एकच संख्या सांगितली म्हणते, फक्त ती वेगवेगळ्या प्रकाराने सांगितली. म्हणजे ताईचं म्हणणं आहे शतक म्हणजे 100, 100 एकक किंवा नुसते 100, शतक म्हणजे 100 एकक किंवा नुसते 100, 10 दशक म्हणजे सुद्धा 100 आणि शेकडा म्हणजे सुद्धा 100 आणि 100 म्हणजे देखील 100. म्हणजे प्रत्येकाचं म्हणणं एकच आहे म्हणते, पण फक्त तुम्ही वेगवेगळ्या प्रकाराने सांगितले. मग कसे बघा, या गोळ्या 100 गोळ्या आहेत. किती गोळ्या आहेत बघा, 100 गोळ्या आहेत. परत सलमाने मोजलेल्या बांगड्या 10 दशक, पण किती आहेत त्या बघा, मोजून बघूया. एका ह्याच्यात 10 म्हणजे 10 20 30 40 50 60 70 80 90 100. म्हणजे सलमाने मोजलेल्या बांगड्या सुद्धा आहेत बघा 100. परत नंदू म्हणते मी एक शतक धावा काढल्या, नंदूने काढलेल्या एक शतक धावा म्हणजे सुद्धा 100.
परत या ठिकाणी सोनूने आणलेले, सोनू म्हणते मी एक शेकडा म्हणजे 100 संत्री आणली, म्हणजे तिने आणलेल्या संत्री सुद्धा किती आहेत बघा 100. म्हणजे थोडक्यात प्रत्येक ठिकाणी आकडा 100च आहे ना, फक्त त्यांनी तो काय तर वेगवेगळ्या प्रकाराने सांगितला. थोडक्यात म्हणजे 100 गोळ्या, 10 दशक म्हणजे सुद्धा 100, एक शतक म्हणजे सुद्धा 100 आणि 100 संत्री म्हणजे सुद्धा 100. म्हणजे प्रत्येकाने एकच संख्या वेगवेगळ्या प्रकाराने सांगितली. आता बघा, सोनूने या माळेतील 100 मणी एका बटव्यात घातले. म्हणजे या माळेमध्ये 100 मणी आहेत. कसे आहेत बघा ते, तर लाल कलरमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे येथे आहेत बघा 10. परत आकाशी कलर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, येथे सुद्धा आहेत बघा 10. परत या लाल कलरमध्ये 10, परत आकाशी कलर 10, परत हा लाल कलर किती येते 10, परत हा आकाशी कलर 10, परत हा लाल कलर येते बघा 10, परत आकाशी कलर 10, परत लाल कलर 10, परत आकाशी कलर 10. म्हणजे हे पण दशकच झाले ना. हे लाल म्हणजे एक दशक, आकाशी एक दशक, लाल एक दशक, आकाशी एक दशक, म्हणजे किती दशक होतात बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे टोटल माळेमध्ये किती मणी दिसतात बघा आपल्याला, 100 मणी आहेत. मग ते सोनूने घेतले आणि या एका बटव्यामध्ये घातले. एका बटव्यामध्ये घातले म्हणजे या बटव्यातील एकूण मणी 100 आहेत. म्हणजे किती मणी आहेत बघा ते एक शतक मणी आहे. म्हणून या बटव्याला आपण शतकाचा बटवा म्हणू शकतो किंवा हा बटवा शतकाचा बटवा झाला. चला तर पुढे बघूया. बघा आता समोर काय झालं तर आपल्या असं लक्षात आलं. आता या ठिकाणी परत हे एक काळेपेटी, आपल्या काळेपेटीमधील म्हणजे माचीसमधील काड्या आहेत, पण एका बंडलमध्ये किती काड्या आहेत मोजूबर बघा आपण एकदा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. म्हणजे थोडक्यात एका बंडलमध्ये या ठिकाणी किती काड्या आहेत बघा, 10 काड्या आहेत. म्हणजे असे किती बंडल आहेत मोजूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे पण 10 बंडल आहेत. मग जर हे 10 दशक आहेत बघा, एक आहे बंडलाचं, एक बंडल दशकाचं आहे, एक बंडल दशकाचं, म्हणजे 10 दशक बंडल, 10 दशक आहेत या ठिकाणी, 10 दशक आहेत. मग 10 दशक, किती दशक आहे? 10 दशक काड्या म्हणजेच एक शतक, एक शतक म्हणजेच ह्या 100 काड्या आहेत. टोटल जर 10 बंडल एकत्रित घेतले तर 100, 100 म्हणजेच शतक. पण किती शतक आहे बघा, एक शतक. म्हणजे थोडक्यात आपल्या असं लक्षात आलं, 10 दशक काड्या म्हणजेच एक शतक काड्या, एक शतक म्हणजे 100. बघा आता या ठिकाणी नोट आहे, पण किती रुपयाची नोट आहे बघा, ही 20 रुपयाची नोट आहे. मग किती नोट आहेत एकूण? 1 2 3 4 5 नोटा. मग 20 रुपयांच्या 5 नोटा म्हणजेच 100 रुपये बघा. किती रुपये आहेत हे? 100. कसे मोजूयात बघा, 20, 30 आणि 40, 50 आणि 60, 70 आणि 80, 90 आणि 100. म्हणजे 20 रुपयांच्या 5 नोटा म्हणजेच होतात बघा 100 रुपये. आणि म्हणजे 100 रुपये म्हणजेच होतात बघा एक शतक. 100 रुपये म्हणजेच होतात बघा एक शतक. पुढे बघा बरं पूर्ण शतक. आता या ठिकाणी पूर्ण शतक म्हणजेच काय, 9 मणी आणि 1 मणी मिळून होतात बघा 10 मणी. जर 9 मण्यांमध्ये आणखी एक मणी मिळवला म्हणजे होतात बघा 10 मणी. मग बघा बरं 10 वस्तूंचा समूह म्हणजेच त्याला म्हणतो बघा आपण दशक. आधीच सांगितलं ना मी तुम्हाला, काय म्हटलं, ज्यावेळी एका ठिकाणी 10 वस्तू एकत्रित येतात मग त्या एकत्रित आलेल्या 10 वस्तूंना म्हणतोय बघा आपण दशक. मग आता या ठिकाणी बघा बरं, आता वेगवेगळ्या माळा आहेत बघा. पहिल्या माळेमध्ये किती मणी आहेत मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे या 10 एका माळेमध्ये मणी आहेत. म्हणजे ही जी माळ आहे ही दशकाची माळ आहे, ही जी माळ आहे ही दशकाची माळ आहे. मग एकूण दशकाच्या माळा किती, 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 दशकाच्या माळा म्हणजे दशक एका माळेत एक दशक, एका माळेत एक दशक मणी. अशा किती माळा आहेत बघा, 9 माळा आहेत. आणि समोर काय आहेत, किती मणी आहेत बघा. आता हे खुले मणी आहेत, पण किती आहेत, 1 2 3 4, 5, 6, 7, 8 आणि 9 मणी आहेत. बघा हे किती मणी आहेत? 9 मणी. पण या 9 मण्यांमध्ये हा सुद्धा एक मणी घातला तर किती होणार बघा, 10 मणी. मग किती आता अगोदर किती दशक आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे पूर्ण दशक आहे. 9 पूर्ण दशक आहे. पण 10वं दशक कसं, ह्या 9 मणी आणि हा एक मणी, त्यावेळी होणार बघा 10 मणी. पण मग आता या ठिकाणी आपल्याला असं लक्षात आलं बघा, आता हा पुढचा मणी यामध्ये न मिळवता या चौकोनामध्ये एकूण किती मणी आले, चौकोनामध्ये एकूण किती मणी आले, हा मणी त्यामधून सोडला, तो त्यामध्ये नाही घेतला. मग किती मणी येतात बघा, हे 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि हे किती आहेत बघा 9. 90 मध्ये 9 मिळवले म्हणजे किती मणी होतात बघा, 99 मणी होतात. किती मणी होतात बघा, 99. आणि या 99 मध्ये 1 मिळवायचा, हे बघा हे झाले वरचे 99, मग या 99 मध्ये 1 मिळवायचा, मग मिळवून बेरीज करूयात. बघा 9 अधिक 1 10, मग 10शी आपण 0 देतोय. इथं बाजूला सोडून दाखवतो मग तुम्हाला आणखी चांगलं लक्षात येईल. 99 अधिक 1, बघा 9 अधिक 1 10, ह्या 10 मधला 0 इथं लिहिला आणि 1 इथं हातचे घेतले, मग सॉरी 1 हातचे घेतले, मग 9 अधिक 1 10. मग आपल्या असं लक्षात येते का मित्रांनो, तर या ठिकाणी दोन संख्या म्हणजे एकक दशक पंजाबी, या ठिकाणी 99 अधिक 1 बेरीज केल्यानंतर किती होतात बघा आपल्याला 100, म्हणजे एकक दशक आणि शतक. कसे 100 लिहित आणि कसे लिहितो बघा आपण, एकक दशक आणि शतक, म्हणजे एकक स्थानी पहिला 0, दशक स्थानी दुसरा 0 आणि शतक स्थानी 1. म्हणजे शतकातील एक आपण 99 अधिक 1 ही बेरीज केल्यानंतर 99 ही दोन अंकी सर्वात मोठी संख्या आहे, तिच्यात 1 मिळविल्यावर आपल्याला 100 मिळाले. 99 मध्ये 1 मिळविल्यावर 100 मिळाले आणि ही 3 अंकी संख्या तयार झाली. किती अंकी संख्या तयार झाली मोजा, 3 अंकी, 1 2 3, 3 अंकी तयार झाली. आणि मग 3 अंकी संख्या तयार झाल्यानंतर 100 या 3 अंकी संख्येत दशकाच्या डावीकडे म्हणजे दशकाच्या डावीकडे हे जे घर वाढविलं ह्यालाच म्हणावयाचे शतकाचे घर, ह्यालाच म्हणावयाचे शतकाचे घर. बघा ना, एकक दशक शतक, दशकाच्या बाजूला जे एक घर वाढविलं त्याला म्हणावयाचे शतकाचे घर.
बघा पुढे बघूया. बघा ज्यावेळी सोनूने काय केलं होतं तर एका माळेतील मणी एका बटव्यात घातले होते. ज्यावेळी बटव्यात 100 वस्तू घातल्या तर तो बटवा कितीचा झाला होता बघा, शतकाचा. तसेच या ठिकाणी हे जे बटवा आहे त्या प्रत्येक बटवामध्ये 100 वस्तू आहेत. 100 वस्तू आहेत म्हणजे एक शतक वस्तू आहे. म्हणजे हा बटवा आहे बघा शतकाचा बटवा. मग इथं किती बटवे आहेत बघा, 2 बटवे, म्हणजे 2 शतक म्हणजे 200. आपण काय बघितलं होतं बघा, एक शतक म्हणजे 100, 2 शतक म्हणजे 200. त्या ठिकाणी असंही लक्षात असू द्या, हे झालं अक्षरात, मग याला शब्दात आपल्याला असं लिहिता येईल 200, अंकात 200. बघा आता या ठिकाणी किती बटवे आहेत, 1 2 3 4 बटवे. पण एक बटवा शतकाचा म्हणजे एक शतक म्हणजे 100. मग इथं किती आहेत बघा, 100, 200, 300, 400, म्हणजे 4 शतक म्हणजे सांगता येतात 400. आता ह्या ठिकाणी जर म्हटलं तर वरती बघा 3 बटवे आहेत, मग एका बटव्यामध्ये शतक, एक शतक म्हणजे 100, म्हणून 3 शतक म्हणजे बघा 100, 200, 300 म्हणजेच 300. या ठिकाणी बघा या ठिकाणी एक बटवा शतकाचा, असे किती बटवे आहेत, 1 2 3 4 5. एक बटवा म्हणजे 100, 200, 300, 400, 500, म्हणजे 5 बटव्यांमध्ये एकूण वस्तू आहेत बघा 500. त्यानंतर खाली बघा बरं एक बटवा आहे बघा शतकाचा, असे किती शतक आहेत तर 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 शतक म्हणजे सांगता येतात बघा आपल्याला 900. बघा किती सांगता येतात 900. नेक्स्ट मध्ये घेऊया. पुढे बघा आता या ठिकाणी हा जो एक त्रिकोण आहे या त्रिकोणात काहीतरी 10 वस्तू आहेत. किती वस्तू आहेत, 10 वस्तू आहेत. म्हणजे हा एक त्रिकोण यामध्ये द लिहून दिलं म्हणजे तो दशकाचा त्रिकोण आहे. एक त्रिकोण किती, दशकाचा आहे. त्यामध्ये काहीतरी 10 वस्तू आहेत म्हणजे हा त्रिकोण दशकाचा आहे. म्हणजे एकूण किती दशक आहेत मोजू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि आपण आधीच शिकलोय 10 दशक म्हणजे एक शतक आणि एक शतक म्हणजेच 100, 100 म्हणजेच 100. म्हणजे त्या सर्व 10 दशकांमध्ये एकूण किती वस्तू आहेत बघा, 100 वस्तू आहेत. खाली बघा बरं आणखी एकदा. आता या ठिकाणी हे एक त्रिकोण म्हणजे दशकाचा, मग एकूण किती दशक आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 10 दशक म्हणजे वरच्या लाईनमध्ये झाले बघा एकूणात 100 वस्तू. परत खाली दशकच आहे. मग यामध्ये ह्या दोन लाईनच्या मध्ये एकूण दशक किती बघा, वरचे 10, खालचे 11 12 13 14 15 16 17 18 19 20. एकूणात आहेत बघा 20 दशक. आणि म्हणून 20 दशक म्हणजे 2 शतक. बघा एक दशक, बघा दशक 10 दशक म्हटलं तर एक शतक, 10 दशक म्हटलं तर एक शतक, आणि एक शतक म्हणजेच 100 आणि 100 म्हणजे 100. मग म्हणून 20 दशक म्हटलं तर 2 शतक, 20 दशक म्हटलं तर 2 शतक, आणि 2 शतक म्हणजेच 200, 200. मग या ठिकाणी बघा बरं आता एका लाईनमध्ये दशक, अशा किती लाईन आहेत बघा, 3 लाईन. एका लाईनमध्ये 10 दशक आहेत. हा एक आहे, एक त्रिकोण दशकाचा, एक त्रिकोण दशकाचा. असे एका लाईनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 दशक आहेत एका लाईनमध्ये 10 दशक. अशा 4 लाईन आहेत म्हणजे 40 दशक, 4 लाईन आहेत म्हणजे 40 दशक. म्हणजे बघा पहिली लाईन 10 दशक, दुसरी लाईन 10 दशक, तिसरी लाईन 10 दशक, चौथी लाईन 10 दशक, म्हणजे एकूण 10 20 30 40. टोटल किती दशक आहेत बघा, 40 दशक म्हणजे 4 शतक, 40 दशक म्हणजे 4 शतक, आणि 4 शतक म्हणजे 400, 4 शतक म्हणजे सांगता येतात बघा आपल्याला 400. पुढे बघा बरं आता या ठिकाणी आणखी एक त्रिकोण आहे बघा दशकाचा, एक त्रिकोण आहे दशकाचा म्हणजे एक दशक. म्हणजे या लाईनमध्ये किती आहेत मोजूयात बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे एका लाईनमध्ये 10 दशक, 10 दशक, दशकाचे 10 त्रिकोण. मग एकूणात किती लाईन आहेत, 1 2 3 4 5, 5 लाईन आहेत. मग एका याच्यात 10 दशक म्हणजे 10 दशक, 20 दशक, 30 दशक, 40 दशक, 50 दशक. म्हणजे इथं टोटल किती दशक आहेत बघा त्रिकोणाचे चित्रांमध्ये, तर 50 दशक आहेत. आणि म्हणून 50 दशक म्हणजेच 5 शतक, 50 दशक म्हणजेच 5 शतक. कसं म्हटलं होतं आपण? 10 दशक म्हणजे 1 शतक, 20 दशक म्हणजे 2 शतक, 30 दशक म्हणजे 3 शतक, 40 दशक म्हणजे 4 शतक आणि 50 दशक म्हणजे 5 शतक. आणि 5 शतक म्हणजेच 500, 5 शतक म्हणजेच 500. पुढे बघूया. बघा आता या ठिकाणी जर म्हटलं तर आपण 3 अंकी संख्यांची ओळख हा भाग घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर जरा जास्त मोठं होईल म्हणून आपण या ठिकाणी थांबूया आणि समोरील भाग उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊया. तत्पूर्वी जर तुम्हाला मी शिकवलेला चांगल्या प्रकारे समजत असेल तर या व्हिडिओला निश्चितपणे एकदा लाईक करा, म्हणजे मलाही प्रोत्साहन मिळेल आणि आपण आणखी चांगल्या प्रकारे लेक्चर सिरीज या ठिकाणी तयार करूया. बघा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना, तिसऱ्या वर्गातील सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जर चॅनलवरती पाहताना तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनला दाबून नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून त्यानंतर अपलोड केलेल्या व्हिडिओच्या सूचना या सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील आणि सर्वांच्या आधी तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल आणि तो व्हिडिओ तुमचा चुकणार नाही. धन्यवाद. तर राहिलेला भाग उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊयात. तर सोबतच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण काय करणार आहोत बघा, दुसऱ्या वर्गापासून तर आठव्या वर्गापर्यंत मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम या सर्व माध्यमाचे लेक्चर सिरीज आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. जर तुमच्या आणखी दुसऱ्या वर्गापासून आठव्या वर्गापर्यंतच्या मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम सर्व विद्यार्थी मित्रांना जर आपल्यासोबत जॉईन व्हावयाचे असेल तर त्यांना माझा हा मोबाईल नंबर द्या, म्हणजे 97 67 32 65 86 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपवर तुमचं नाव, वर्ग आणि तुमचं गावाचे नाव या ठिकाणी मला व्हॉट्सॲपवर टाका, म्हणजे त्या सर्वांना आपण आपल्या लेक्चर सिरीजमध्ये जॉईन करून घेऊया. धन्यवाद.